थोडं थोडं इथंच नाही.
हे सगळे शोध आमच्याकडचे आहेत. मगाशी बोललो त्याप्रमाणे विद्या ही जाता जाता आणि प्रत्यक्ष अनुभवातून द्यावी असं ग्रीकांनी आत्ता आत्ता 500 वर्षापूर्वी शोध लावला. आमच्याकडे चालता चालता विद्या देण्याचा प्रकार आम्ही आधीच अनुभवला. कुठेही काहीही लिखाण नको आणि श्रवण भक्तीला इतकं महत्व आहे. श्रवणम पहिलं आहे, श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम, ज्या नवविधा भक्ती सांगितलेल्या आहेत. त्यात शुद्ध नवमी तिथी, चैत्र मास शुद्ध नवमी, चैत्र मास त्यात शुद्ध नवमी तिथी, गंधयुक्त परिहिवात उष्ण हे तिथी, दोन प्रहरी कागश्री सूर्य थांबला. राम जन्मला जसं राम जन्मला, राम जन्मला जसं राम जन्मला. म्हणा म्हणा सर्वांनी म्हणा. वा. कौसल्या राणी हळू उघडी लोचना, कौसल्या राणी हळू उघडी लोचने, निपुण जाय माय स्वतः पुत्र दर्शने. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीता नातो सावळा ग रामचंद्र माझ्या मांडीवर न्हातो, माझ्या मांडीवर न्हातो. अष्टगंधांचा सुवास निळ्या कमळांना येतो, निळ्या कमळांना येतो. सावळा ग सावळा ग रामचंद्र माझ्या हातांनी जेवतो, उरलेल्या घासांसाठी थवा राघूचा थांबतो, थवा राघूचा थांबतो. सावळा ग रामचंद्र. सावळा ग रामचंद्र रत्नमंचकी झोपतो, त्याला पाहून लाजून चंद्र आभाळी लोपतो, चंद्र आभाळी लोपतो. सावळा ग रामचंद्र माझ्या मांडीवर. सावळा ग रामचंद्र चार भावात खेळतो, मिरगांच्या मेळाव्यात नीळमणी उजळतो, नीलमणी उजळतो. सावळा ग राम, सावळा ग रामचंद्र करी बोबडे हे घर, वेद म्हणता विप्रांचे येती बोबडे उच्चार, येती बोबडे उच्चार. सावळा ग रामचंद्र माझ्या मांडीवर नातो, माझ्या मांडीवर नातो. सावळा ग रामचंद्र माझ्या मांडीवर, माझ्या मांडीवर नातो. राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. चारही भावंडांना खाऊ माखू घालण्यात आलं आणि मग त्यांना निद्रा यावी, शांतपणा लाभावा म्हणून पाळणा म्हटला गेला. कोणाला इच्छा असेल पाळणा म्हणायची स्वतःहून तर इथे या, नाही तर बुवांना सगळंच येतं, काय प्रश्न नाही. स्त्रियांनी विशेषतः याचा लाभ घ्यावा असं म्हटलं जातं. कडू वाटेल पण तरीही सांगतो, ज्यांना अजूनही पुत्र इच्छा राहिलेली आहे अशा व्यक्तींनी समोर यावं, तो पाळणा हलवावा किंवा पाळणा म्हणावा, त्यातलं काही जे जमेल ते करावं. खरं असं सांगणं चुकीचं ठरतं याची जाणीव आहे, पण काय होतं की अशी एक भावना असते की अशा प्रकारे आपण रामरायाची सेवा केली तर आपल्या पोटी रामरायासारखा पुत्र जन्माला येतो अशी श्रद्धा आहे. तेव्हा अशी ज्यांची इच्छा असेल त्यांनी समोर यावं, त्याच्यामध्ये कोणतीही लज्जा बाळगण्याचं कार्य नाही, कारण नाही. आणि आपण हा पाळणा साजरा करूया. ज्यांची इच्छा आहे त्यांनी समोर यावं. बाळा जो जो रे जो जो रे, बाळा जो जो रे जो जो रे, कुळभूषणा दशरथानंदना, बाळा जो जो रे जो जो रे, बाळा जो जो रे जो जो रे. निद्रा करी बाळा मनमोहना, राम लक्ष्मणा, बाळा जो जो रे जो रे, बाळा. पाळणा लावविला अयोध्येसी, दशरथाचे वंशी, पुत्र जन्मला ऋषिकेशी, कौसल्याचे कुशी, बाळा जो जो रे जो जो रे, बाळा. रत्नजडित पालक झळके मौलिक वरती बहुरले, कुलदीपक त्रिभुवन नायक, बाळा जो जो रे जो जो रे, बाळा जो जो रे जो जो रे, बाळा जो जो रे जो जो रे.